The G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. महाराष्ट्र सरकारने नवीन पर्यटन धोरण जाहीर केले असून येत्या दहा वर्षात किती लाख रोजगार निर्मितीचे लक्ष्य ठेवले आहेत?
दुपारच कमी लोक येणार रोज कसं काय लागायचं?
अठरा लाख रोजगार निर्मितीचे लक्ष्य ठेवले आहे. महाराष्ट्र राज्यातील किती हजार कॉलेजमध्ये चाणक्य कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्यात येणार आहे? एक हजार कॉलेजमध्ये चाणक्य कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्यात येणार आहे.
तू ते
भारतातील कोणत्या राज्यातील गेवरा आणि कुसमुंडा कोळसा खाणीला जगातील सर्वात मोठ्या दहा कोळसा खाणीच्या यादीत स्थान मिळाले आहे? छत्तीसगड या राज्यातील गेवरा आणि कुसमुंडा कोळसा खाणीला जगातील सर्वात मोठ्या दहा कोळसा खाणीच्या यादीत स्थान मिळाले आहे. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने अस्मिता परियोजना सुरू केली आहे? शिक्षण मंत्रालयाने अस्मिता परियोजना सुरू केली आहे. महिला क्रिकेट आशिया कप दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? महिला क्रिकेट आशिया कप दोन हजार चोवीसचे आयोजन श्रीलंका या देशात करण्यात येत आहे.
उसके दिन
Power Within the Leadership Legacy of Narendra Modi हे पुस्तक कोणी लिहिले आहे? हे पुस्तक आर बालसुब्रमण्यम यांनी लिहिले आहे.
काय लिहिलं मेसेज कर
खालीलपैकी कोणाच्या हस्ते मॉरिशसमध्ये भारताच्या पहिल्या विदेशी जन औषध केंद्राचे उद्घाटन करण्यात आले आहे? एस जयशंकर यांच्या हस्ते मॉरिशसमध्ये भारताच्या पहिल्या विदेशी जन औषध केंद्राचे उद्घाटन करण्यात आले आहे. भारतीय रेल्वेच्या रेल्वे सुरक्षा बलाने ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत गेल्या सात वर्षात किती मुलांची सुटका केली आहे? गेल्या सात वर्षात चौऱ्याऐंशी हजार एकशे एकोणीस एवढ्या मुलांची सुटका केली आहे.
है ना बस.
पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय पथकाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय पथकाचे प्रमुख म्हणून गगन नारंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
एकमेकाच्या लागले संपवत.
पोर्ट लुईस येथे भारत मॉरिशस फ्रेंडशिप गार्डनचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे?
एस जयशंकर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यात चंडीपुरा व्हायरसचे रुग्ण आढळून आले आहे? गुजरात या राज्यातील चंडीपुरा व्हायरसचे रुग्ण आढळून आले आहे. कोणत्या राज्य सरकारने नोकरीमध्ये अग्निवीर सैनिकांना दहा टक्के आरक्षण देण्याची घोषणा केली आहे? हरियाणा या राज्य सरकारने नोकरीमध्ये अग्निवीर सैनिकांना दहा टक्के आरक्षण देण्याची घोषणा केली आहे. जागतिक ज्युनियर स्क्वॉश स्पर्धा कोठे सुरू आहे? जागतिक ज्युनियर स्क्वॉश स्पर्धा ह्युस्टन येथे सुरू आहे. आशियातील पहिल्या प्री क्लिनिकल नेटवर्क सुविधाचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? आशियातील पहिल्या प्री क्लिनिक नेटवर्क सुविधाचे उद्घाटन फरीदाबाद येथे करण्यात आले आहे. वन सायंटिस्ट वन प्रॉडक्ट योजना कोणी सुरू केली आहे? वन सायंटिस्ट वन प्रॉडक्ट योजना I C A R यांनी सुरू केली आहे. सुभाष प्रसाद गुप्ता यांची भारताचे कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे? सुभाष प्रसाद गुप्ता यांची भारताचे सुरिनाम या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील एकूण न्यायाधीशांची संख्या किती झाली आहे? भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील एकूण न्यायाधीशांची संख्या चौतीस झाली आहे. कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जाहीर केली आहे? महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जाहीर केली आहे. नीती आयोगाच्या नवीन पदसिद्ध सदस्यामध्ये कोणाचा समावेश नाही? नीती आयोगाच्या नवीन पदसिद्ध सदस्यामध्ये पियुष गोयल यांचा समावेश नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नीती आयोगाच्या पुनर्गठनाला मंजुरी दिली असून उपाध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? सुमन बेरी यांची नियुक्ती झाली आहे. मानस हेल्पलाईनची सुरुवात कोणत्या संस्थेद्वारे करण्यात आली आहे? मानस हेल्पलाईनची सुरुवात एन सी बी या संस्थेद्वारे करण्यात आली आहे.
भारतातील पहिले हायड्रोजनवर चालणारे पर्यटन जहाज कोणत्या ठिकाणच्या शिपयार्ड येथे बांधले आहे? भारतातील पहिले हायड्रोजनवर चालणारे पर्यटन जहाज कोची या ठिकाणच्या शिपयार्ड येथे बांधले आहे. मध्य प्रदेश राज्यातील इंदोर शहरात चोवीस तासात किती लाख झाडे लावण्याचा विश्वविक्रम केला आहे? अकरा लाख झाडे लावण्याचा विश्वविक्रम केला आहे.
तुझे नऊ महिने काय घ्यायचे आज दिवस?
I P S Rajiv Kumar यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे?
अवोकाडो
पश्चिम बंगाल या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे.
मग मी घालतो ना.
महाराष्ट्र सरकारने मातंग व गारुडी समाजाच्या कल्याणासाठी कोणत्या संस्थेची स्थापना केली आहे?
बॅलन्स
महाराष्ट्र सरकारने मातंग व गारुडी समाजाच्या कल्याणासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था या संस्थेची स्थापना केली आहे.
व्हॉट्सअप आज काही
I am एफने भारताच्या अर्थव्यवस्थेचा वाढीचा दर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये किती टक्के राहण्याचा सुधारित अंदाज वर्तविला आहे?
पेपर व्हॉट्सअपला.
साठ टक्के राहण्याचा सुधारित अंदाज वर्तविला आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाने कोणाला उमेदवारी जाहीर केली आहे? अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाने डोनाल्ड ट्रम्प यांना उमेदवारी जाहीर केली आहे.
सात आठ मिनिटे मग जाऊ आपण
हन्स वॉन हेटिंग पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणत्या भारतीय व्यक्तीला सन्मानित करण्यात आले आहे? के चोकलिंगम या भारतीय व्यक्तीला सन्मानित करण्यात आले आहे. इपिस्टार सिक्स ई हा उपग्रह कोणत्या देशाचा आहे? इपिस्टार सिक्स ई हा उपग्रह चीन या देशाचा आहे. पॉल कागामे यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली आहे? पॉल कागामे यांची रवांडा या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली आहे. गुजरात राज्यातील पालिताना हे शहर कोणत्या धर्माचे तीर्थस्थान आहे? गुजरात राज्यातील पालिताना हे शहर जैन धर्माचे तीर्थस्थान आहे. गुजरात राज्यातील पालिताना हे मांसाहार बंदी शहर म्हणून घोषित केलेले जगातील कितवे शहर ठरले आहे? पहिले शहर ठरले आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.